महायुतीची बैठक आताच नाशिकच्या भाजप कार्यालयामध्ये या ठिकाणी झालेली आहे खरं आहे पण या बाबतीमध्ये उमेदवार कोण त्याचं नाव काय ही चर्चा इथे झालेली नाही आणि तिथे होणारही नाही मान्य मुख्यमंत्री आहेत एकनाथजी साहेब आहेत आमचे मान्य देवेंद्रजी आहेत मान्य अजितदादा आहेत मान्य बावनकुळे साहेब आहेत ते ज्या बाबतीमध्ये निर्णय या ठिकाणी करतायत आहेत आणि इथे होत असेल तर मग परतून हायकमांडकडून तो निर्णय आमच्या पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यांच्याशी चर्चा करून ते या ठिकाणी निर्णय घेतील मला वाटतं आजही मुंबईतले वगैरे सगळे निर्णय झालेले आहेत आज किंवा उद्यापर्यंत नाशिकच्या जागेचा निर्णय हाही या ठिकाणी अपेक्षित आहे पण आज आम्ही सगळे पक्षीय नेते पदाधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि यातून पुढची रणनीती कशी राहील म्हणजे परवा आम्हाला फॉर्म भरायचा आहे तीन तारीख शेवटची आहे उद्याची सुटी एक मेची म्हणजे दोन दिवस आता फॉर्म भरायला राहिलेले आहेत त्यामुळे नाव जरी जाहीर झालं नसलं पक्ष जरी जाहीर झाला नसला तरी आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे सगळी तयारी केलेली आहे म्हणजे अगदी तो रथ सजवण्यापासून असेल झेंड्यांपासून असेल पाण्याच्या व्यवस्थेपासून असेल लोक कसे येतील जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ती सगळी रचना आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे अतिशय मोठ्या संख्येमध्ये दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून कार्यकर्ते मला वाटतं खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही दोन तारखेला नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी होईल आणि आम्ही अतिशय वाजत गाजत उत्साहामध्ये आम्ही हा फॉर्म त्या ठिकाणी भरू उमेदवारी उमेद तर आधी झाली थोडासा वेळ मिळाला असता वातावरण निर्मितीला असं वात नाही ठीक आहे थोडा उशीर झालेला आहे पण त्यामुळे काही फरक पडेल असं नाही आहे आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय उत्कृष्ट आहे आपल्याला माहिती आहे आम्ही एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्ती टीम आमची तयार आहे म्हणजे अगदी पन्ना प्रमुखापासून ग्रुप प्रमुखापासून वॉरियर असेल सुपर वॉरियर असेल वेगवेगळ्या आघाडीचे प्रमुख आहेत पदाधिकारी आहेत सगळी पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्ते टीम आमच्याकडे का फोनवर त्या ठिकाणी तयार असते त्यामुळे ग आत्ता आमची तयारी नाही का नाव कोणाचं होईल नावाला आमच्याकडे काही महत्त्व नाही नाव कोणाचंही येऊ द्या पण आम्ही सगळे महायुतीचं काम करणार आहोत पक्ष कुठलाही आला नाव कोणाचं उमेदवारचं आलं तरी आमचं शेवटी अंतिम हेतू जो आहे उद्याच्या हे निवडणूक जिंकणं आहे गेल्या वेळेपेक्षा सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये नाशिक आणि डिंडोरीमध्ये आम्ही अधिक मताधिक या ठिकाणी घेऊ आणि दोन्ही जागा निवडून आणून आम्ही दिल्लीला पाठवू मोदीजींना जे चारशे पाच आमचं स्वप्न दाखवलेलं आहे बघितलेलं आहे आम्ही सगळ्यांनी ते आम्हाला पूर्ण करायचं आहे त्यासाठी आमची सगळी ही आलेली आहे भेट घेण्यासाठी जाणार आहात काय नेमकं चर्चेचा विषय अरे भुजबा साहेब आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत आज मी शहरामध्ये आलेलो आहे इतर आमदारांना मी त्या ठिकाणी भेटतोय आणि भुजबा साहेबांना मी भेटणार आहे त्यांच्याशी या संदर्भामध्ये कारण नाशिक आणि त्यांचं फार जुनं नातं आहे ना अगदी खेडानखडा माहिती नाशिक शहराची नाशिक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती सामाजिक परिस्थिती त्याची जाण त्यांना आहे आणि म्हणून त्यांच्याशी या संदर्भामध्ये चर्चा करणार कोणाची केव्हाही जागा अजून तीन तारीख आहे मी म्हटलं दोन तारखेला होईल तीन तारखेला होईल पण आपण सगळे तयार आहोत आपण मैदानामध्ये सगळे आता तलवारी पाजून उभे आहोत म्हणजे युद्धाभूमीवर जशी तयारी असते तशी आमची ती तयारी आहे त्यामुळे नाराजोड्यात लोक काही कार्यकर्ते म्हटले की बाबा आपण का उशीर करतोय नाराजी व्यक्त करतोय लवकर करायला पाहिजे मी म्हटलं काही झालं तरी आमची पंचवीस हजार कार्यकर्तेची टीम त्या ठिकाणी तयार आहे लोकांच्या मनामध्ये मोदीजीच आहेत सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींना पंतप्रधान करायचं आहे त्यांना मोठं बहुमत आपल्याला द्यायचं आहे त्यामुळे मी म्हटलं नाराजी व्यक्त करण्याची गरज नाही असा तो आशय होता भाजपचे संकट म्हणून ओळख आहे मी तुम्हाला सांगितलं की दोन्ही जागा या आम्ही जिंकू तेच त्याचं यश आहे आम्ही तिन्ही जागा काही झालं काही झालं तरी या दोन्ही जागा मी सांगितलं मागच्या वेळेला सुद्धा उत्तर महाराष्ट्राच्या आठच्या आठ जागा ह्या आम्ही जिंकलेल्या होतात त्यावेळेला भाजप सेनेची युती होती दोन जागा सेनेच्या होत्या सहा जागा आमच्या होत्या भाजपच्या आम्ही आठ आठ जागा जिंकलो होतो आज तीच परिस्थिती आहे त्यामुळे मी पुन्हा सांगेल की आठच्या आठ जागा ही जिंकेल संजय राऊत आहेत गद्दार उमेदवार हवंय अशी त्यांची अपेक्षा आहे आता मी काय कोणाबद्दल काय बोलावं संजय राऊतांबद्दल काय बोलावं आपण त्यांना म्हणा निवडणूक होतील निवडणुकीचे निकाल येतील त्यावेळेला आपण त्यांच्याशी बोलू कोण गद्दार आहे आणि कोण वफादार आहे म्हणून दहा मिनिटापर्यंत भाजपचा दावा आहे का अद्यापही आपला दावा असणार आहे का मला <स्थारीवा> वाटतं हा सगळा निर्णय आमचे दिल्लीचे जे सगळे पक्षश्रेष्ठी आहेत ते त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील आमच्यामध्ये जागांचा काही वाटाघाट आहे की यांना इतक्या त्यांना तितक्या त्यांना तितक्या आहेत त्या संदर्भामध्ये कुठली जागा कुणाला एखादी इकडे होईल तिकडे होईल नाशिकची मुंबईला होईल मुंबईची नाशिकला होईल तिकडची साताऱ्याला होईल तिकडची असं होऊ शकतं त्यामुळे आज हे सांगणं मला कठीण आहे की इथली जागा आता कुणाला मिळेल या संदर्भामध्ये निश्चित मला वाटतं आज किंवा फार पडतो उद्यापर्यंत सकाळपर्यंत दुपारपर्यंत हा निर्णय होईल अडचण का आली नाही ना। मी ना आपल्याला ते सांगितलं की आमचे तीन पक्ष आहे चार पक्ष आहेत जागा दिली चार पक्ष आहे तर त्याच्यामध्ये वाटाघाटीमध्ये कोणती जागा कुणाला कोणी किती जागा घ्याव्यात या संदर्भामध्ये आमची चर्चा सुरूच आहे त्यामुळे इथे अडचण आहे कुठलाही भाग नाही फक्त ठाण्याची जागा असेल दक्षिण मुंबईची जागा असेल ते आज जाहीर झालेल्या आहेत नाशिकची जागा असेल पाच सहा जागा अशा आहेत की त्यावर मग कोणी कोणती जागा घ्यावी या संदर्भामध्ये आमच्या चर्चा सुरू होती आज मला वाटतं अंतिम स्वरूपाला देण्यात आलेलं आहे मुंबईच्या जागा जाहीर झालेल्या आहेत मला वाटतं उद्यापर्यंत नाशिकची जागा या ठिकाणी जाहीर होईल आणि जाहीर झाल्याबरोबर आम्ही सर्व पक्ष एक दिलाने एक मताने जे आमच्या माहितीतले घटक आहेत ते सगळे आम्ही अतिशय ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरू आणि दोन्हीच्या दोन्ही जागा नाशिक जिल्ह्यातल्या या माहितीच्या पार्ट्यामध्ये ठिकाणी पडलेल्या आपल्याला दिसतील दक्षिण मुंबईची हो जागा पण शिवसेनेकडे गेलेली आहे शिवसेनेकडे मुंबईच्या दोन जागा आहेत मी ते सांगितलं की मला या सांगता येणार नाही कारण मी त्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्या बाबतीत त्या बाबतीमध्ये देवेंद्रजी आहेत मुख्यमंत्री महोदय एकनाथजी आहेत अजितदादा आहेत ते या संदर्भामध्ये चर्चा करत आहेत बावनकुळे जे आहेत ते पण आहेत आणि यांच्यात चर्चा झाल्यावर शेवटीवरती असताना यामध्ये आता अमित शाह असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्या संदर्भातले बनावट व्हिडिओ किंवा चे वापर केला जातोय यावरनं टीका होत आहे कसं बघतो आपण याच्याकडे अमित शहा असतील त्यांचा बनावट व्हिडिओ या दरम्यान बनवण्यात आलेला आहे निवडणुकीच्या काळामध्ये एआय ही जी प्रणाली आहे तिच्या माध्यमातून नरेंद्र मोदींचे अनेक व्हिडिओ बनवले जात आहेत एकूणच नवीन हा सगळा प्रकार आहे सगळ्या इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आता या क्षेत्रामध्ये चाललेल्या आहेत त्यामुळे काहीतरी डमी भाषण टाकवायचं डमी पोस्ट तयार करायच्यात हे सर्रास चाललेलं आहे आणि म्हणून त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की तक्रारी दाखल झालेली आहे देशातल्या गृह खात्याकडे त्यांच्या माध्यमातून अमित भाईच्या खात्याच्या माध्यमातून त्याची चौकशी सुरू आहे पण आजकाल सगळं जेवढी टेक्नॉलॉजी पुढे चाललेली आहे त्याचा जसा फायदा आहे तसा गैरफायदा अनेक लोक घेत आहेत त्याचा उपयोग कसा दुरुपयोग कसा करायचा हे त्या ठिकाणी त्याचंच एक उदाहरण आहे आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये चौकशी होणं तर काय गोष्टी केली तथ्य ती समोर येईल उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये एकमेकांवर टीका करत असताना अत्यंत वेगळ्या शब्दांचा वापर करून टीका होते एकूणच हा सगळा राजकीय बदलाचं हे सा सगळं संकेत म्हणायचे का वेगळ्या पद्धतीने तेच म्हटलं ज्या वेळेला उद्धवजी परवा एक पाच सात आठ दिवसापूर्वी ज्या भाषेवर त्यांनी भाजपची व्याख्या सांगितली होती आता मी तो प्रोडक्ट शब्द घेणार नाही कारण तो तुम्ही दाखवत नाही त्याच्यावरही तुम्ही व्हीप करतात आणि म्हणून वारंवार कुठल्या तरी अश्लील भाषेमध्ये म्हणजे राजकारणाचा स्तर किती खाली चाललेला आहे तर म्हणजे उद्धवजी सरकारकडून तर मला ही अपेक्षाही नव्हती की अशा शब्दामध्ये ते काही बोलतील पण मोदीजींबद्दल असतील देवेंद्रजींबद्दल असतील आमच्या पक्षाबद्दल असेल थी ते ज्या खालच्या शेळक्या भाषेमध्ये बोलतायत ते अतिशय मला वाटतं चुकीचं आहे आणि त्याचे सोडून त्यांचे त्या हनुमान उद्धवजींचे कारण त्याचे दूत ते स्वतःला समजतात की मी शिवसेनेचा हनुमान आहे ते काय काय बोलत आहेत हनुमानजी कधी अशी भाषा बोलत नव्हते पण हे ज्या पद्धतीने म्हणजे परवा जळगाव त्यांनी जी शिविगाळ केली म्हणजे आमच्या दोन्ही भगिनी त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि तुम्ही या दोन्ही भाडकाऊंना पाडा म्हणजे मला असं वाटतं की कि अजून किती स्तर खाली जाणार आहे किती स्तर खाली जाणार राजकारणाचा पण मला असं वाटतं की दिवसेंदिवशी चालनाच वाढतच चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं की संयम सगळ्यांनी ठेवला पाहिजे कुठेतरी लोक ऐकताय जनता ऐकताय जनता सुजाण आहे आपण काय बोलतो आहोत याचं भान मला वाटतं सगळ्यांनी ठेवणं आवश्यक आहे भाजप आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झाली परंतु आज नाशिक लोकसभामध्ये जे हिंदुत्वाचा प्रसार प्रसार आहे असे साधू मानता निवडणूक लढवत आहे भाजपलाच याचा फटका बसणार आहे आपण याचा कसं बघणार आहे मला वाटतं निवडणूक लढवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे तिकीट मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे पण मला वाटतं मी आज महाराजांकडे गेलो होतो शांतिगिरी महाराजांकडे गेलो होतो त्यांच्याशी चर्चाही माझी त्या ठिकाणी झालेली आहे मी सांगितलं की महाराज थोडं तुम आपल्यामुळे आपल्याच मतामध्ये थोडंसं विभाजन होईल आणि त्याचा फटका आपल्यालाच बसेल असं मी त्यांना विनंती केलेली आहे पण त्यांची मानसिकता निवडणूक लढवण्याचीच आहे सध्या तरी पण मला वाटतं अजून वेळ आहे फॉर्म भर तीन तारीख आणि त्यानंतर ता अजून पाच सहा दिवस माघारीला आहेत एक आठवडा माघारीला आहे मला वाटतं तोपर्यंत आम्ही पुन्हा चर्चा करू आणि एकमताने निर्णय करू